बाप घ्यावा विचारात, तोच यावा जगण्यात. बाप आचार विचार, बाप गारवा उन्हात. बाप गारवा उन्हात, तोच गारवा उन्हात. बाप वेद भविष्याचा, बाप नसीबाचा पिता. असा पुण्यवान बाप आयुष्याचा अन्नदाता. बापाच्याच पुण्याईने चाले वंशावेल पिढी. त्याच्या पंखात उभारा बाप सोबत सोंगडी. बाप पावसाची धार, तोच हिरव शिवार. जीव बापाचा तुटतो पिल्लासाठी बेसुमार. बाप अखंड उजेड, वाटेतला पथ दीप. नसे अंधार वाटत, राहे सदाही समीप. ऊन थंडी पावसात बाप आधार जीवाला. बाप आहे विद्यापीठ, बाप माझी पाठशाला. बाप सदा समृद्धीचा, तोच विचार सागर. बाप वेदनेचा वाली, तोच संघर्ष जागर. धन्यवाद.